राम राम मंडळी, आज आपण बनवणार आहोत पोहे. चला तर मग सुरुवात करूया.
पोहे सर्वात अगोदर आपण चाळून घेऊ. आता पोहे भिजवल्यानंतर त्याच्यावर आपण एक प्लेट ठेवून त्याला झाकून घेऊ. आता आपण चुलीवर कढई ठेवून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता तेल सोडून घेऊ. चुलीला छान जाळ लागलाय आणि त्याच्यावर आपण तेल गरम होण्यासाठी ठेवले. सर्वप्रथम आपण शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. दुसरं कोणतंही साहित्य टाकण्याच्या अगोदर शेंगदाणे तळून घ्यायचेत. शेंगदाणे तळले गेल्यानंतर त्याला लगेच काढून घ्यायचे. एक चमचा मोहरी गरम तेलामध्ये सोडून द्यायची. मोहरी पूर्णपणे तडतडू दिल्यानंतरच मध्ये जिरे टाकायचे. आता याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. कांदा लवकर तळला जावा याच्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. कांदा पूर्णपणे लाल होऊ द्यायचा नाही, असा मऊ झाला की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. पोहे तळत असताना कांदा पूर्णपणे लाल होऊ द्यायचा नाही, कारण त्याच्यामुळे ता कांद्यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे संपून जातं आणि पोहे जे आहेत ते खूप ड्राय होतात. आणि आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. कांदा आणि कढीपत्ता हे सगळं साहित्य, मिरची वगैरे सगळं व्यवस्थित तळून घेतल्यानंतरच मध्ये हळद टाकून घ्यायची. अगोदर हळद टाकायची नाही. अगोदर जर हळद टाकली तर ती तेलामध्ये करपते आणि जर पोहे टाकल्यानंतर जर हळद टाकली तर त्याची चव पोह्यामध्ये उतरत नाही. भिजवलेले पोहे असे सुट्टे करून घ्यायचे आणि नंतरच कढईत टाकायचे. कढईत टाकण्याच्या अगोदरच सुट्टे केल्यामुळे ह्यांचा नंतर लगदा बनत नाही आणि ते एकदम मोकळे होतात. फोडणीमध्ये आता पोहे सोडून द्यायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. राहिलेली कोथिंबीर याच्यावर व्यवस्थित भुरभुरून घ्यायची.
सगळ्यात शेवटी याच्यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. पोहे सर्व करण्यासाठी वेदिका केळीचं पान कट करून घेत आहे. राईट, चला. सगळ्यात शेवटी आता ह्याच्यावर शेव भुरभुरून घ्यायची. कसे झालेत पोहे?
एक नंबर.
एक नंबर.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या video मध्ये.
बाय.